कोणत्याही समाजाची उन्नती ही त्या समाजाच्या प्रगतीवर अवलंबून असते, हे डॉक्टर आंबेडकर यांचे वाक्य. आता समाजाची प्रगती ही नक्कीच सर्व स्तरातून व्हायला हवी, त्यासाठी सर्व स्तरांमध्ये समानता असायला हवी. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत जोपर्यंत स्वातंत्र्यानंतर समाजाची घडी नीट बसत नाही तोपर्यंत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना घटनेत आरक्षणाचा पर्याय दिला होता. 1992च्या मंडल आयोगाच्या शिफारसीने हा आरक्षणाचा अधिकार ओबीसींनाही मिळाला होता. याच आरक्षणाबाबत आणि SC आणि ST बाबत सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. काय आहे तो निर्णय, त्याने SC आणि ST ना काय फायदा होईल, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. स्वातंत्र्यपूर्वी भारतातील अनुसूचित जाती जमातींची असलेली अवस्था आपण सगळेच जाणून आहोत. त्यांनी सहन केलेले उच्चवर्णीयांचे अत्याचार, त्यांना झालेला त्रास आणि त्यातून त्यांना मिळालेला आशेचा किरण म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू महाराज यांसारख्या व्यक्तींचे मार्गदर्शन आणि या व्यक्तींनी अस्पृश्यता निवारणासाठी पुकारलेला लढा हे इतिहासाच्या पुस्तकातून आपल्यापर्यंत पोहोचलंय. आता पुढचा भाग हा की त्यांना मिळालेल्या आरक्षणातून त्यांना काय फायदा झालाय. भारतातल्या राज्यात अनुसूचित जाती जमातींना 15% आरक्षण दिलं जातं. तर गुरुवारी 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टानं 2004च्या स्वतःचाच निर्णय रद्द करून नवीन निर्णय घेतलाय. याद्वारे सुप्रीम कोर्टाने राज्यांना अनुसूचित जाती जमातींच्या कोट्यात वर्गीकरण करण्याचा अधिकार दिलाय. घटनापीठात सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी, न्यायमूर्ती पंकज मिथल, न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र मिश्रा यांचा समावेश होता. या निर्णयाला 6 जणांनी पाठिंबा दिला असून न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांनी विरोध दर्शवला होता. त्यांच्या मते आरक्षणासाठी असं वर्गीकरण शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. न्यायमूर्ती BR Gavai त्यांचा निर्णय देताना म्हणाले की समाजातील मागासवर्गाला प्राधान्य देणे ही राज्याची जबाबदारी आहे. SC आणि ST प्रवर्गातील काही लोकच आरक्षणाचा लाभ घेतात. आपल्याला सत्य परिस्थिती नाकारता येणार नाही. SC आणि ST समुदायातील अनेक जातींचा शतकानुशतक कुचंबना होत आहे. गवई यांचा मुद्दा आहे ते लक्षात घेण्यासारखा आहे. घटनेने एकसंध अनुसूचित जाती जमातींना आरक्षण दिलंय, पण त्यांच्यातही विविधता दिसून येते. अनेक पोट जाती आहेत ज्यांची आर्थिक घडी व्यवस्थित बसली आहे, जे समाजात आर्थिकरित्या उच्च म्हणून वावरतात. त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचला तर बाकीच्यांची प्रगती होणार नाही, परिणामी ते सर्वच दृष्ट्या मागास राहतील. हे टाळण्यासाठी सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय योग्य वाटतो. या सुनावणीत न्यायमूर्ती पंकज मिथल यांनी आरक्षणाचा लाभ कोणत्याही वर्गातील फक्त पहिल्या पिढीला मिळावा असं म्हटलं. न्यायमूर्ती मिथल यांनी आरक्षणाची वेळोवेळी समीक्षा करण्याचे आवाहन केले, जेणेकरून हे समजू शकेल की दुसरी पिढी सामान्य वर्गाच्या खांद्याला खांदा लावून चालली आहे की नाही.
इतकेच नाही तर न्यायमूर्ती मिथल यांनी स्पष्टपणे सांगितले की आरक्षणाचा लाभ हा फक्त पहिल्या पिढीला मिळाला पाहिजे, दुसऱ्या पिढीला आरक्षणाचा लाभ मिळता कामा नये. त्याचबरोबर सरकारला हे देखील पाहिलं पाहिजे की दुसरी पिढी सामान्य वर्गासोबत पोहोचली आहे की नाही. आता त्यांचे हे मत का? पहिल्या पिढीला लाभ मिळाल्यानंतर दुसरी पिढी तर आपोआपच सेटल होणार आहे. याच दरम्यान ओबीसी कोट्यात असणाऱ्या क्रीमी लेयर विषयी चर्चा करण्यात आली. न्यायमूर्ती BR Gavai यांनी आवाहन केले की राज्यांनी अनुसूचित जाती आणि जमातीमधील क्रीमी लेयर ओळखण्यासाठी आणि सकारात्मक कारवाईच्या लाभांमधून वगळण्यासाठी धोरण विकसित केले गेले पाहिजे. त्यांनी असे मत मांडले की हे पाऊल संविधानात कल्पना केल्याप्रमाणे खरी समानता प्राप्त करण्यासाठी आवश्यक आहे. न्यायमूर्ती विक्रम नाथ यांनी न्यायमूर्ती गवई यांच्या मताचे समर्थन करत असे प्रतिपादन केले की ओबीसींना लागू होणारे क्रीमी लेयर तत्व अनुसूचित जाती आणि जमातींनाही लागू झाले पाहिजे. आता हे क्रीमी लेयर म्हणजे नक्की काय? तर भारतात क्रीमी लेयर म्हणजे ओबीसींच्या तुलनेत संपन्न आणि चांगले शिक्षित सदस्य, त्यांना सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये पद आहे, त्यांना आरक्षणाच्या लाभांपासून वगळण्यात आले आहे. आता क्रीमी लेयर ठरवण्यासाठी कोणते निकष आहेत? तर 8 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबियांना क्रीमी लेयरचा भाग मानले जाते. ही उत्पन्न मर्यादा सरकार वेळोवेळी सुधारित करते. या व्यतिरिक्त गट अ आणि गट ब सेवांमधील उच्च पदावरील अधिकाऱ्यांच्या मुलांना याद्वारे आरक्षणातून वगळण्यात आले आहे. शिवाय लक्षणीय उत्पन्न आणि दर्जा असलेले डॉक्टर, अभियंते आणि वकील यांसारख्या व्यावसायिकांची मुले देखील क्रीमी लेयरचा भाग मानली जातात. विशिष्ट मर्यादेपलीकडे शेत जमिनीच्या मोठ्या भूभागाची मालकी असलेल्या कुटुंबाचा देखील क्रीमी लेयरमध्ये समावेश केला जातो. क्रीमी लेयरचे सदस्य सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांसह ओबीसींसाठी असलेल्या आरक्षणाच्या लाभांसाठी पात्र नाहीत. याआधी क्रीमी लेयरची संकल्पना अनुसूचित जाती आणि जमातींना लागू होत नव्हती. या गटांचे सर्व सदस्य त्यांच्या आर्थिक स्थितीकडे दुर्लक्ष करून आरक्षणाच्या लाभांसाठी पात्र होते. या धोरणाचे उद्दिष्ट काय? तर समुदायांचे उत्थान करणे, ज्यांना ऐतिहासिकदृष्ट्या गंभीर सामाजिक आणि आर्थिक गैरसोयींचा सामना करावा लागला आहे. आता क्रीमी लेयर संकल्पना कधी सुरू झाली? तर 1992च्या इंदिरा साहनी खटल्यात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर ही संकल्पना मांडण्यात आली, ज्याला मंडल आयोग केस म्हणूनही ओळखले जाते. न्यायालयाने निर्णय दिला की ओबीसीमधील प्रगत वर्गांनी आरक्षणाच्या फायद्यांची मक्तेदारी करू नये, तर ते आरक्षण वास्तविक गरजूंकडे निर्देशित केले जावे, असे यात स्पष्टपणे म्हटले होते. जर एखाद्या ओबीसी व्यक्तीचे उत्पन्न हे 8 लाखाहून कमी असेल तर तो नॉन क्रीमी लेयरमध्ये मोडतो आणि त्याला आरक्षणाचा लाभ मिळतो. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती जमातीतही ही संकल्पना आणली तर खऱ्या गरजूंना आरक्षणाचा लाभ मिळून त्यांची उन्नती होईल. या निर्णयात हेही सांगण्यात आलंय की अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण करणे हे असंवैधानिक आहे.
आणि कलम 15, 16 आणि 341 यांचे उल्लंघनही करते. आता ही कलमे काय सांगतात हेही पाहू. अनुच्छेद 16(4) अन्वये राज्याच्या मते राज्यांच्या अंतर्गत सेवेत पुरेशा प्रमाणात प्रतिनिधित्व नसलेल्या नागरिकांच्या मागासवर्गीय गटाची ओळख करून देणे आणि त्यांच्या नावे आरक्षण देणे हे राज्यांना बंधनकारक आहे. अशा नियुक्त्या आणि घटनेच्या कलम 15(4) नुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या उन्नतीसाठी विशेष तरतुदी करण्याचे बंधन राज्यावर आहे. तर कलम 341 हे राष्ट्रपतींच्या अधिकाराबाबत आहे. कलम 341 केवळ राष्ट्रपतींना राष्ट्रपतीच्या यादीत जाती निर्दिष्ट करण्याचा अधिकार देतो आणि संसदेला राष्ट्रपतीच्या यादीत समाविष्ट करण्याचा आणि वगळण्याचा अधिकार देतो. विनिर्दिष्ट यादी कोणतीही जात किंवा जमात आणि त्यापलीकडे अनुसूचित जातींच्या यादीत समाविष्ट असलेल्या जातींना आरक्षणाचा लाभ किती प्रमाणात द्यायचा हे ठरवण्याचा कोणताही पुढचा विधिमंडळ किंवा कार्यकारी अधिकार भारतीय संघ किंवा संसदेकडे नाही. आता या निर्णयावरून एकंदरीत अनुसूचित जाती जमातींमधील जी अंतर्गत तफावत होती ती मिटेल असं वाटतंय. कारण जर क्रीमी लेअर लागू झाला तर श्रीमंत अधिक श्रीमंत आणि गरीब अधिक गरीब ही दरी कायमची बुजून जाईल आणि त्यांच्यात समानता नांदेल. या संदर्भातील 2004चा आंध्र प्रदेश केस काय होती ते नंतर कधी पाहू. याबाबत तुम्हाला काय वाटतं? भारतातल्या आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या आरक्षणाबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.